ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा जो हप्ता आहे तो एकवीसशे रुपये प्रमाणे वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीने आज सुरू झालेली आहे. तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी विनंती करेल की आपल्या खात्यावरती जे पैसे आहेत ते एकवीसशे रुपये आज जमा झालेले आहेत. तर आपण आपलं जे खातं आहे ते चेक करू शकता. आपल्या खात्यावरती एकवीसशे रुपये प्लस आठशे तीस रुपये अशी जी रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. तर आता ही जी रक्कम आहे ती कोणत्या कोणत्या महिलांना जमा करण्यात आलेली आहे याची यादी आपणासमोर शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये जवळपास तीस जे जिल्हे आहेत ते यामध्ये पात्र असणार आहेत. सहा जिल्ह्यांची जी यादी आहे ती अद्याप सादर करण्यात आलेली नाही. तर हे तीस जिल्हे कोणते असणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना याची जी रक्कम आहे ती खात्यावर जमा होणार आहे याची सविस्तर माहिती आपण अगदी दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यासाठी विनंती करेल की हा जो व्हिडिओ आहे आपण अगदी दोन मिनिटांमध्ये पाहून आपल्याला जे पैसे आहेत ते येणार आहेत की नाही आणि या यादीमध्ये जर काही त्रुटी असतील आपल्या नावामध्ये तर ते आपण दुरुस्त कशा करायच्या याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्व महत्त्वाचा आहे. आपण पाहू शकता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाने सुरू केलेली आहे. आणि हे जे पैसे आहेत ते एकवीसशे प्लस आठशे तीस अशी जी रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याबाबतची माहिती सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी याबाबतची सविस्तर माहिती सादर केलेली आहे. आणि हे जे पैसे आहेत ते आपल्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुढील दोन ते तीन दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे जे पैसे आहेत ते वितरित केले जाणार आहेत. तर आपण आपण जर पाहिलं तर हे जे पैसे आहेत ते आपल्या खात्यावरती जमा झालेले आहेत. आपल्याला एस एम एस जमा झाल्याचा आलेला असेल, आपण आपला जो एस एम एस आहे तो चेक करायचा आहे. आणि जर आपल्याला एस एम एस आलेला नसेल तरी देखील आपलं जे खातं आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. आपलं पोस्टामध्ये जर खातं असेल तर त्या मिस कॉल नंबरवरती मिस कॉल देऊन देखील आपलं जे खातं आहे ते आपण चेक करू शकता. तर आपलं जे खातं आहे आपल्याला चेक करणं आवश्यक आहे. याचे जे पैसे आहेत ते खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण पाहू शकता लाडक्या बहिणींसाठी शासनाच्या वतीने वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या राबवल्या जातात. या व्यतिरिक्त शासनाने लाडक्या बहिणींसाठी घरकुल योजना राबवलेली आहे, ज्याच्यामध्ये जवळपास वीस लाख लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. ही देखील योजना याची अर्ज प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे. अर्ज कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती दुसरा जो व्हिडिओ आहे आपण सादर केलेला आहे त्या ठिकाणी आपण अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती सादर केलेली आहे. विनंती राहील की तो जो व्हिडिओ आहे आपण जाऊन पाहू शकता आणि लाडक्या बहिणीसाठी घरकुल योजनेसाठी आपला अर्ज जो आहे तो करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला एकवीसशे रुपये जे आहेत ते खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त आठशे तीस रुपये जी रक्कम आहे ती कशाची रक्कम आहे असं आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल तर मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं सांगू इच्छितो, ही जी योजना आहे हे जे पैसे आहेत हे लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यावरती गॅसची जी रक्कम आहे ती एका गॅसची जी सबसिडी आहे ही त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. आपल्या खात्यावरती देखील गॅसची जी सबसिडी आहे ती जमा झालेली आहे. आपण आपलं खातं चेक करू शकता. जर आपल्याला गॅसची सबसिडी जमा होत नसेल तर त्यासाठी आपल्याला काय प्रक्रिया करायची याबाबतचा देखील व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सादर केलेला आहे. या ठिकाणी जाऊन आपण आपल्या गॅसची सबसिडी काय येत नाही याची सविस्तर माहिती सादर केलेली आहे. तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो आपल्याला याचे जे पैसे आहेत ते खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपलं खातं चेक करा.
आपल्याला एस एम एस जो आहे तो आलेला आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आहे. या व्यतिरिक्त आपण घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकता, त्याची देखील यादी शासनाच्या वतीने सादर केलेली आहे. याची यादी जी आहे ती आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणींना संक्रांतीपूर्वी एक मेगा गिफ्ट जे आहे ते.